ए एन एन न्यूज नेटवर्क बातमीपत्र, दिनांक सात जून दोन हजार पंचवीस. आजच्या ठळक बातम्या. नमस्कार, ए एन एन न्यूज नेटवर्कवरून प्रसारित होणाऱ्या गुन्हेविषयक बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. आजच्या ठळक बातम्या. भोसरी एमआयडीसीमध्ये महावितरणचा सहाय्यक अभियंता लाच घेताना रंगेहात पकडला. पुण्यात उसन्या पैशांवरून झालेल्या वादातून महिलेचा खून. पिंपरी चिंचवडमध्ये एमडी ड्रग्ज जप्त, मुंबईतील आरोपी अटकेत. महाळुंगे एमआयडीसीमध्ये लिफ्टच्या खड्ड्यात पडून चिमुकलीचा मृत्यू. मुंबई पोलिसांकडून दिल्लीतील बनावट कॉल सेंटरवर छापा, सूत्रधार अटकेत. मुंबईत दोन बांगलादेशी महिलांना घुसखोरी प्रकरणी शिक्षा. एक्क्याण्णव कोटींच्या पॉन्झी स्कीमचा मुख्य आरोपी ठाणे पोलिसांच्या जाळ्यात. रत्नागिरी जिल्ह्यात गांजा जप्त, दोघांना अटक. आता सविस्तर बातम्या. भोसरी एमआयडीसी येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कार्यालयातील सहाय्यक अभियंता रामप्रसाद सुखदेव नरवडे याला पंचवीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. घरगुती विद्युत कनेक्शनसाठी त्याने पस्तीस हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडीअंती पंचवीस हजार रुपये घेताना तो आणि एक खाजगी व्यक्ती पोलिसांच्या जाळ्यात सापडले. पुणे शहरातील नांदेड सिटी परिसरातील जाधवनगर येथे उसन्या पैशांच्या कारणावरून झालेल्या वादातून एका महिलेचा ओढणीने गळा आवळून खून करण्यात आला. या प्रकरणी नितीन चंद्रकांत पंडित या आरोपीला पुणे पोलिसांनी अटक केली आहे. श्यामली कमलेश सरकार असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट एकने चिखली येथे कारवाई करत सुमारे साडेसात लाख रुपये किमतीचे मेफेड्रॉन एमडी ड्रग्ज जप्त केले आहे. या प्रकरणी मुंबईतील अमीर अली असगर अली सिद्दीकी या आरोपीला अटक करण्यात आली आहे. परवेज हसीन खान याच्याकडून ड्रग्ज घेतल्याचे त्याने सांगितले. महाळुंगे एमआयडीसी येथील बिंद्रा इंडस्ट्रीज कंपनीमध्ये एका ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे लिफ्टसाठी खोदलेल्या असुरक्षित खड्ड्यात पाणी साचून त्यात बुडून अडीच वर्षांच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना जुलै दोन हजार बावीसमध्ये घडली असली तरी गुन्हा आता पाच जून दोन हजार पंचवीस रोजी ठेकेदार विशाल सोनावणे याच्या विरोधात दाखल करण्यात आला आहे. मुंबई पोलिसांनी दिल्लीतील एका बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश करून क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या टोळीचा प्रमुख मंजित कुमार महावीर सिंग याला अटक केली आहे. या कारवाईत चार लाखांहून अधिक रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. देशभरातून या टोळीविरोधात सोळापेक्षा जास्त तक्रारी दाखल आहेत. भारतात अनधिकृतपणे प्रवेश करून बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या दोन बांगलादेशी महिलांना मुंबईतील न्यायालयाने दोषी ठरवून प्रत्येकी पाच महिने साधी कैद आणि वीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. घाटकोपर येथे त्यांना वैध कागदपत्रांशिवाय ताब्यात घेण्यात आले होते. पॉन्झी स्कीममध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून एकशे चोवीस गुंतवणूकदारांची एक्क्याण्णव कोटींहून अधिक रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा प्रमुख आरोपी पराग अशोक कुमार शहा याला ठाणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने पुणे जिल्ह्यातील नारायणगाव येथून अटक केली आहे. क्यूफोन ॲपद्वारे फसवणूक केली जात होती. रत्नागिरी जिल्ह्यात अंमली पदार्थ विरोधी मोहीम तीव्र करत खेड पोलिसांनी दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये दोन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दोन किलोहून अधिक गांजा जप्त केला आहे. कमलेश विचारे आणि रवींद्र खेरालिया अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत.
या कारवाईमुळे एका मोठ्या ड्रग्ज कार्टलचा पर्दाफाश झाल्याचे पोलिसांनी सांगितले. या होत्या आजच्या काही गुन्हेविषयक बातम्या. अधिक बातम्या आणि विश्लेषणासाठी पाहत रहा अस्त्र न्यूज नेटवर्क डॉट इन.